हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
कानाचं काम काय? निंदा ऐकली पाहिजे. मग आपले कान काय करतात? आपलं तोंड काय करतं? डोळ्याचं काम काय? डोळे भरोनिया पाहीन तुझे मुख. आपले डोळे काय काय पाहतात आम्ही कीर्तनात सांगायची गरज नाही. मनानं चिंतन त्याचं घडावं. आपल्या मनात काय काय चाललंय ज्याचं त्याला ठाऊक. इंद्रिय आपला एकही आपल्या ताब्यात नाही. संतांचे इंद्रिय संतांच्या ताब्यात असतात. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी त्यांच्या बाबतीत. आणि आपण इंद्रियाची दीने आम्ही केलो नारायण,
आम्ही केलो नारायणे,
आम्ही केलो
नारायणे.
आ इंद्रियाचे आम्ही केलो नारायण,
केलो नारायणे,
आम्ही केलो नारायण.
इंद्रियाचे धनी आम्ही केलो नारायणे, आम्ही केलो नारायणे, आम्ही केलो नारायणे.
इंद्रियाची दीने आम्ही केलो नारायण, आम्ही केलो इंद्रियाची दिने आम्ही केलो. आता तिसरा फरक आहे का? काळाचे गुलाम असतात ते जीव आणि काळ ज्यांचा गुलाम असतात ते संत. मी एका अर्ध्या मिनिटात पटवून देतो. आपल्यावर सत्ता काळाची आणि काळावर सत्ता बाबांची. सगळ्यांनी मी म्हणतो तसं माझ्या मागे एका स्वरात आणि जोरात म्हणायचं. बोला श्री संत सीताराम बाबा महाराज की जय. घोटाळा झाला. मी काय म्हटलं होतं? मी म्हणतो तसंच माझ्या मागे म्हणायचं. मी जय म्हटलं होतं, मग तुम्ही का आगावपणा केला? तुम्ही केला की झाला? झाला महाराज. तुम्ही नसता केला तर नवल झाला असतं. ज्या महात्म्याचं नाव घेता क्षणी आम्हाला अंतकरणातून त्यांचा जय जयकार करण्याची भावना होते, ते महात्मे शरीरानं जरी आपल्यातून गेलेले असले तरी चरित्र, चारित्र आणि कीर्तीच्या रूपानं यावत चंद्र दिवाकरो आपल्यामध्ये मार्गदर्शनासाठी बसलेले असतात.
मी तर छाती ठोकपणे सांगेल, जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घटस्थ. जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत या सीताराम गडावर सीताराम बाबा तुम्हाला आशीर्वाद द्यायला.
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.